पालघरमधील फेसबुक प्रकरणी पोलिसांवर कारवाई केल्यास शिवसेना निषेध करणार, संजय राऊत यांचं वक्तव्य. अमरावतीत एसटी आणि स्कूल व्हॅनची धडक, अपघातात 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू तर 9 जखमी. औरंगाबादमधील प्राणी संग्रहालयात रविवारी जन्मलेल्या बछडाचा मृत्यू, मुदतीपूर्वी प्रसूती झाल्यानं मृत्यू झाल्याचा अंदाज. माजी आमदार कन्हैयालाल गिडवाणी यांचं निधन, ब्रीच कँडी रुग्णालयात अखेरचा श्वास. फूड प्रॉडक्ट्स बनवणाऱ्या 19 बड्या कंपन्यांना सरकारच्या नोटिसा, जाहिरातीत केलेल्या दाव्यांचे मागितले पुरावे. इंग्लंड विरुद्धच्या तिसऱ्या कसोटीसाठी भारतीय संघ जाहीर, दुखापतग्रस्त उमेश यादव ऐवजी अशोक डिंडाचा समावेश. आता batmya विस्ताराने. पालघरमधील फेसबुक प्रकरणी पोलिसांवर कारवाई केली तर शिवसेना त्यांचा निषेध करणार आहे, असं शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी म्हटलंय. अशा कारवाईमुळे पोलिसांचं मनोधैर्य खच्ची होईल, असंही संजय राऊत म्हणाले. दरम्यान फेसबुकवर कमेंट टाकणाऱ्या पालघरच्या मुलींना अटक करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर आज कारवाई होण्याची शक्यता आहे. अमरावतीमध्ये स्कूल व्हॅन आणि एसटीची समोरासमोर धडक होऊन 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. या अपघातात 9 विद्यार्थी गंभीर जखमी झालेत. अमरावती वलगाव रस्त्यावर ही भीषण घटना घडली. स्कूल व्हॅन आणि एसटी वेगाने समोरासमोर आल्यानं हा अपघात झाला. औरंगाबादमधील सिद्धार्थ प्राणी संग्रहालयात रविवारी दुपारी जन्मलेल्या बछड्याचा आज मृत्यू झाला. मुदतीपूर्वी प्रसूती झाल्यानं बछड्याचा मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. मात्र शवविच्छेदन अहवालानंतरच त्याच्या मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होईल. काँग्रेसचे माजी आमदार आणि प्रवक्ते कन्हैयालाल गिडवाणी यांचं आज मुंबईत निधन झालं. गिडवाणी यांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांना ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथेच त्यांची प्राणज्योत मालवली. गिडवाणी यांच्यावर आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळ्याचा आरोप आहे. उंची, स्मरणशक्ती वाढण्याच्या तसंच वजन कमी करण्याच्या जाहिराती करणाऱ्या कंपन्यांची चौकशी होणार आहे. या संदर्भात Food Safety and Standard Authority of इंडियानं 19 कंपन्यांना नोटिसा बजावल्या आहेत. FSSAIच्या म्हणण्यानुसार या कंपन्यांनी केलेल्या जाहिराती दिशाभूल करणाऱ्या आहेत आणि त्यामुळेच त्यांच्याकडून पुरावे मागितले. इंग्लंड विरुद्धच्या तिसऱ्या कसोटीसाठी भारतीय संघ जाहीर झालाय. दुखापतग्रस्त उमेश यादवला विश्रांती देण्यात आली असून त्याच्या जागी अशोक डिंडाचा समावेश करण्यात आलाय, तर उर्वरित संघ कायम ठेवण्यात आलाय. तिसरी कसोटी कोलकातामध्ये खेळवण्यात येणार आहे.